नमस्कार मित्रांनो, Marathi Kopra यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही बांधकाम कामगार आहात का किंवा तुमच्या कुटुंबात कोणी बांधकाम कामगार आहे का? मग ही माहिती खूपच महत्त्वाची आहे, कारण सरकारकडून तुम्हाला तीस हजार ते एक लाख रुपयापर्यंत थेट आर्थिक मदत मिळू शकते. बघूया संपूर्ण माहिती. मित्रांनो, बांधकाम कामगाराच्या स्वतःच्या पहिल्या लग्नासाठी तीस हजार रुपये मिळत आहे. जर बांधकाम कामगाराचा पहिला विवाह असेल तर सरकारकडून तीस हजार रुपये मदत मिळते. लागणारी कागदपत्रे: विवाह नोंदणी प्रमाणपत्र, पहिल्या विवाहाबाबत संयम घोषणापत्र, पत्नी पती आधार कार्ड, शिधापत्रिका म्हणजे राशन कार्ड. नंबर दोन, पाल्यासाठी M S C I T शुल्क प्रतिपूर्ती. बांधकाम कामगाराच्या मुलां मुलींसाठी एम एस सी I टीचे कोर्सचे शुल्कसुद्धा परत मिळत आहे. त्यासाठी लागणारे कागदपत्र: M S C I T उत्तीर्ण प्रमाणपत्र, पाल्याचे आधार कार्ड, शिधापत्रिका, M S C I T शुल्कची पावती. नंबर तीन, बांधकाम कामगाराच्या मुलीच्या लग्नासाठी तब्बल एकावन्न हजार रुपये मिळत आहे. आवश्यक कागदपत्रे: मुलीच्या विवाहाबाबत संयम घोषणापत्र, स्वयं साक्षांकित राशन कार्ड, मुलीचे आधार कार्ड, जन्मदाखला किंवा शाळा सोडण्याचा दाखला, मुलीचे विवाह प्रमाणपत्र. नंबर चार, पत्नीच्या बाळातपणासाठी पंधरा ते वीस हजार रुपये देखील मिळत आहे. नॉर्मल डिलिव्हरीसाठी पंधरा हजार, सीजर डिलिव्हरीसाठी वीस हजार. कागदपत्रे बघूया. अपत्याचे जन्म नोंदणी प्रमाणपत्र, सीजर असल्यास वैद्यकीय अधिकारी प्रमाणपत्र आणि शिधापत्रिका. नंबर पाच, गंभीर आजारासाठी एक लाख रुपयापर्यंत मदत. जर बांधकाम कामगार स्वतः गंभीर आजाराने ग्रस्त असेल तर एक लाख रुपयापर्यंत देखील मदत मिळू शकते. त्याच्यासाठी लागणारे कागदपत्रे: जिल्हा शल्य चिकित्सांचे आजार प्रमाणपत्र, कुटुंब सदस्यांचे आधार कार्ड, वैद्यकीय खर्चाची बिले आणि शिधापत्रिका. नंबर सहा, शिक्षणासाठी शिष्यवृत्ती दरवर्षी मिळते. पहिली ते सातवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना अडीच हजार रुपये, आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना पाच हजार रुपये, दहावी ते बारावीच्या विद्यार्थ्यांना दहा हजार रुपये, अकरावी ते बारावी यांच्या विद्यार्थ्यांना दहा हजार रुपये, डिग्री ते वीस हजार रुपये प्रतिवर्ष भेटतात. I T I, diploma या विद्यार्थ्यांना पंचवीस हजार रुपये भेटतात. मित्रांनो, दहावी बारावीला पन्नास टक्के गुण असतील तर दहा हजार रुपये अतिरिक्त लाभ पण भेटू शकतो. महत्त्वाच्या सूचना: सर्व कागदपत्र मूळ प्रतीत असावीत. पाल्यांचे नाव राशन कार्डवर असणे आवश्यक. कोणत्याही दोन पाल्यांना देखील लाभ मिळू शकतो. मित्रांनो, ही माहिती प्रत्येक बांधकाम कामगारापर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.